नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Swami Krupa या माझ्या चॅनेलवर. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण महिला दिनानिमित्त भव्य असा डान्स स्पर्धा घेण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या या डीपी दादांच्या मिसेस होत्या. बेस्ट युट्यूबर डीपी दादा आपल्या सर्वांचे. तर आमच्या कार्यक्रमाच्या या पाहुण्या होत्या आणि हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला होता. भरपूर जण या डान्स कार्यक्रमामध्ये भाग घेतले होते. काही ग्रुप डान्स होते तर काही सोलो डान्स होते आणि या सर्व डान्समध्ये आमच्या ग्रुपचा तिसरा क्रमांक आला होता.
गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी.
पूर्ण गाणं लावू शकत नाही कारण कॉपीराईट येतो, त्यामुळे गाणं मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व्हॉइस दिला आहे. कारण जरी आपल्या मोबाईलमध्ये शूटिंग केलं असलं तरी जो म्युझिक असतो ते दुसऱ्यांचं असतं, त्यामुळं जर पूर्ण व्हिडिओ तसाच घेतला तर कॉपीराईट येतो, त्यामुळे मी व्हॉइस द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. स्वरागिनी फाउंडेशनच्या वतीने हे कार्यक्रम घेण्यात आले होते. यामध्ये ब्युटी पार्लर कोर्स 3 दिवस होता आणि पारंपरिक वेशभूषा, डान्स स्पर्धा असे 2-3 स्पर्धा देखील होत्या. स्पॉट गेम देखील होते, त्यामध्ये देखील माझा नंबर आला होता पहिला. तर यामुळे आपल्या सर्वसामान्य महिलांना कलागुणांना वाव मिळतो या अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांमुळे. त्यामुळे जर अशी संधी जर मिळत असेल आपल्याला तर ते आपण सोडता कामा नये. आणि हा कार्यक्रम जवळपासच होता, त्यामुळे आम्ही गेलो होतो मैत्रिणी सर्व मिळून. ब्युटी पार्लर कोर्समध्ये कोण कोण होते त्या सर्वांना सर्टिफिकेट दिले होते. तर असा हा डान्स होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा डान्स आम्हाला कोणत्याही कोरिओग्राफरने शिकवला नव्हता. आमच्यातीलच एक मैत्रीण आहे, त्यांनी त्या मॅडमाने हा डान्स शिकवला होता आम्हाला. यामध्ये प्रोफेशनल डान्सर असं कोणीच नाही आहे, सगळ्याच्या सर्वसामान्यच आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या दिवशी विविध कार्यक्रम घेण्यात आले होते आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये माझा उत्तेजनार्थ क्रमांक आला होता. त्याचं हे सर्टिफिकेट आणि गिफ्ट होतं. कसा वाटला व्हिडिओ सांगा. धन्यवाद.